अनुसूचित जाती निधीच्या गैरवापराविरोधात था, हात कणंगले तहसीलवर पँथर आर्मीचे धडक उपोषण शासनाकडून समाजाची आर्थिक नाकेबंदी संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले यांचा घणाघाती हल्लाबोल राज्यातील अनुसूचित जाती उपयोजनेच्या निधीतील त्रुटी प्रशासकीय उदासीनता आणि निधीचा अन्य योजनांकडे वळवण्यात आलेला ओघ याच्या निषेधार्थ पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सक्नावतीन आज हातकणंगले तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले निधीचा गैरवापर म्हणजे घटनात्मक अधिकाराची पायमल्ली संतोष आठवले आंदोलनाचे मार्गदर्शन करताना संघटनेचे संस्थापक प्रमुख संतोष शेस आठवले यांनी सरकारवर तीव्र टीका केली ते म्हणाले की शासन अनुसूचित जातींच्या विकासाचा नक्काचा निधी लाडकी बहीण सारख्या योजनांकडे वळवून समाजाची आर्थिक नाकेबंदी करत आहे लोकसंख्येच्या प्रमाणात अकरा पूर्णांक ऐंशी टक्के निधी मिळणे हा घटनात्मक अधिकार आहे मात्र लेखाविषयक पळवाटा शोधून हा पैसा मूळ उद्देशापासून भरकटवला जातोय हा अन्याय पांथर आर्मी सहन करणार नाही आंदोलकांच्या प्रमुख मागण्या जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांनी तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन सादर केले निवेदनातील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे हक्काचा निधी आगामी अर्थसंकल्पात एकूण बजेटच्या किमान अकरा पूर्णांक ऐंशी टक्के निधी एस सी एस पी साठी राखीव ठेवावा निधी वळवणे थांबवा सामान्य रस्ते वीज किंवा इतर योजनांसाठी या विशेष निधीचा वापर करणे तात्काळ बंद करावे कॅरी फॉरवर्ड तरतूद वर्ष अखेर शिल्लक राहिलेला निधी व्यापगत न करता पुढील वर्षासाठी वर्ग करण्यात यावा अद्ययावत निकत लाभार्थी निवडीसाठी दोन हजार दोनच्या जुन्या बीपीएल यादीऐवजी दोन हजार अकराच्या सी जनगणनेचा e आधार घ्यावा भीमसैनिकांची वज्रमूठ या आंदोलनात पॅन्थर आर्मीच्या विविध आघाड्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यामध्ये सांस्कृतिक आघाडी जिल्हाध्यक्ष बबन तांडळे उपाध्यक्ष संजय कांबळे महासचिव नितेश कुमार दीक्षांत महिला आघाडी जिल्हाध्यक्षा छाया सतारकर हुपरी शहराध्यक्षा अर्चना कांबळे आखाताई कांबळे तालुका अध्यक्षा रेखा भोरे शोभा कांबळे निर्गुणा कांबळे यांचा समावेश होता तसेच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे विद्याधर कांबळे डॉक्टर विशाल साजणीकर राजू मोमीन पैगंबर मुजावर समीर विजापुरे शिरो तालुकाध्यक्ष भिकू कांबळे आणि भैयासाहेब धनबडे यांनीही पाठिंबा दर्शवला मागण्या मान्य न झाल्यास आगामी काळात राज्यव्यापी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी